पहा, विदर्भाचं वातावरण कसं आहे. तर पाणी चालूच राहते पिंकरचं, कोणतं कोणतं पाणी चालूच राहते. पहा, आमच्या इकडं असे गावाच्या बाहेर बांधतात. माणसाचा मृत्यू झाला तर ते तिकडंच घेऊन जातात. पहा किती गवत, पाणी चालूच राहते तिकडं. तर पहा, इथं कानी ते माणसं मृत्यू झाला की इथं आणून जाळत आहेत. तर असं वातावरण गावाकडं राहते, म्हणजे पिंकरचं पाणी, कशाचं पाणी चालूच राहते. म्हणून कानी विदर्भात किती हे राहते. तर पहा किती, म्हणजे गावाशेजारी आहे बरं का. तर पाय किती तणकट राहते. तर बाया शेतातून येऊन राहिल्या. तर इथं कानी आपण नेटा आले बरं का, मी याच्या नेटी आली मागं होती. तर आपण इथं जात आहेत. म्हणजे गाव नेटच आहे, लय लांब नाही, पण जसं गावाच्या बाहेर आमच्या इकडे ना, विदर्भाकडं गावाच्या बाहेर हे करतात, जाळतात. तर मग शेतातून बाया चालल्या घरी. 5 वाजताची, म्हणजे 5, 5:30 झाले असतील, तर म्हणून चालले घरी. तर कोणी कानी, म्हणजे कोण भाकरी, आता भाकरी कुत्रं म्हणजे वावरात काही हरभरे, गहू काही राहते ना, त्याच्यामुळं ते नेत आहेत. तर मग काही घरी जातात, काही पापा इथं कुत्रे, गावठी कुत्रं यू यू केलं तर हे मागं येणार. तर पहा, कसं वाटलं तुम्हाला विदर्भाच्या इकडं किती झाडे, गावाच्या शेजारी पहा किती झाडी राहते. अन म्हणजे घाण राहते बरं का. इकडं कसं आहे, शहरानं आहे तर शहरानं कुठे घाण नसते. तिकडं पहा गावाशेजारी पडित शेत्या टाकतात, न चांगले असले पड टाकतात. मग कोणी दारू पिते, कोणी काय, तर मग असं पाहिजे ते शेतात चाललेलं आहे. तर मग ह्या पाय किती झाडे दाट राहते आणि गावाच्या शेजारी, लय लांब नाही. तर पाहे भोपळ्याचे लय इथं भोपळे पहा किती भोपळे, इकडं भोपळा भेटत नाही. हे पडतात, दिवाळीला आणायचं, दसऱ्याला आणायचं, तर इकडं का नाही, तर इकडे भेटत नाही, इकत भेटते. आणि तिकडं म्हणलं एवढे येलं राहतात की फुकट कोणी विचारत नाही. तर पहा तर मग इथं पहा आता गावाच्या शेजारी पहा, पांढरी म्हणून, आमच्या इकडं पांढरी म्हणतात. लोक बाथरूमले संडासले जात आहेत. <laughs> तर पहा गावाशेजारी इकडे हे का तसं पाही आणून टाकतात, पन्न्या काही काही आणून टाकतात गावाशेजारीच. म्हणजे घाण राहते, संडास जाग्यावर असं वाटत नाही, या रोडनं पण संडास करतात. <laughs> संडास करतात, तसेच येतात, वास घेत घेत जावं लागते. मी तर नाही बाय, मी तर लावून घेतलं होतं तोंडाले.
माय, आईनं वास घेतला रे,
नाही बाई, मी तोंडाला बांधून गेली होती. सडकनच हागे राहतात. मग मी का नाही तोंडाला पदर बांधून गेलती बाबा. हे पहा गाव शेजारी, हे पाही अशी खेड्याकडली वातावरण राहते. पाही डुकरं, पाही डुकरं किती आहेत इथं. इतकं लयच घाण राहते याच्याकडं. फक्त सिटीतच निर्मळ राहते, नाहीतर पहा किती गुळकंडे पन्न्याचे काही अन मरणाची अडचण. हे पाणी, मोऱ्याचं पाणी, हे सारे मच्छर होतात, दुखणे येतात. मग मग कोणाचे तिथंच पत्र्याचे घरं. अन हे गावठी कुत्री येतं, हे पहा नाल्याचे पाणी पडतात. तर मग पहा खेड्याकडे घरं तुम्हाला कसे वाटतात? पण म्हातार करमते बरं का, असं नाही. खेड्यात करमते, मस्त करमते. म्हणजे नीट नीट घर राहतात, बोलणं, चालणं, बसणं, उठणं जाग्यावरच राहते. तर पहा इथं हे तर पहा इकडं मोळ्या किती मोठं इंधन आहे. आणि इथं पहा.
हो, घे ना बाई याच्यात.
इथं पिल्ले इथं शेळ्याचे, शेळ्याचा कोठा राहते. बाई कुत्रे, शेळीचं पिल्लू नीट बसेल. पाय घरातनी शेळ्या अन पहा किती शेळ्या आहेत, मस्त चारा टाकतायत, आणतात. वा खेड्याकडं म्हणलं म्हणजे ते शेळ्या बकऱ्याचं, ढोरा वासराचं.